सांगलीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव निमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती साजरी करण्यात आली. रात्री 12 वाजून 1 मिनिटांनी अध्यक्षा स्नेहलताई सावंत यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव निमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती साजरी करण्यात आली. जयंतीची सुरुवात 11 एप्रिल महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीपासून सुरुवात करण्यात आली. त्याचबरोबर राजा सम्राट अशोक यांची जयंती 12 एप्रिल रोजी करण्यात येते. त्याचबरोबर 13 एप्रिल रोजी रात्री 12 वाजता जयंती महोत्सव अध्यक्षा स्नेहलताई सचिनदादा सावंत यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करत नेत्रदीपक आतषबाजी करण्यात आली. रविवारी 14 एप्रिल रोजी सकाळी 6 वाजता प्रभात फेरी सांगलीवाडी ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा भीमांगण परिसरापर्यंत काढण्यात आली. तसेच सकाळी 9:30 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करीत पंचशील ध्वजारोहण आणि सामुदायिक बुद्धवंदना अध्यक्षा स्नेहलताई सचिनदादा सावंत यांच्या हस्ते करण्यात आली. त्यानंतर सर्व मंडळाचे पदाधिकारी आणि लोकप्रतिनिधी, विविध संघटनेचे पदाधिकारी, शासकीय, निमशासकीय, प्रशासकीय अधिकारी यांच्या वतीनं अभिवादन करण्यात आले.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेबांचा. सर्वांना सविनय जय भीम. आज इथं उपस्थित असलेल्या माझ्या सर्व बंधू भगिनींना जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पुन्हा एकदा मोठ्या जल्लोषात बाबासाहेबांचा जय जयकार व्हावा आणि शांततेत सर्वांनी सहकार्य करायचं आहे. हा सोहळा व्यवस्थित कुठलीही गालबोट न लागता हा सोहळा व्यवस्थित पार पाडायचा आहे. माझ्या भीम अनुयायांना आणि भीम सैनिकांना अगदी लाख लाख शुभेच्छा देते. ह्या उत्सवाचा परिपूर्ण आनंद घेऊन बाबासाहेबांना मानवंदना द्यायची आहे. जय भीम.